सातपूर श्रमिक नगर येथील गणेश कॉलनी येथे राहणारे मोहन मधुकर थोरात वय वर्ष चाळीस हे रात्री आपल्या घरी असता सात ते आठ युवकांनी त्यांना शिवीगाळ करून बाहेर बोलवले व खिशातील पंधरा हजाराची रोकड काढून घेतली असता सदर युवक चार ते पाच दिवसांपासून त्यांच्या मार्गावर होते व त्यांच्यावर प्राणघातक हल्ला केला असता त्यांनी पोटावरील वार हाताने अडवला व हाताला गंभीर दुखापत झाली आहे. सदर युवक गांजा व दारू पिलेले असतात, त्यामुळे त्यांना कोणी हटकत नाही, त्यामुळे त्यांची मुजुरी वाढत चालली असेल. परिसर दहशतीखाली असून या ठिकाणी नेहमीच असे प्रकार होत असतात, त्यामुळे वारंवार अशा घटना घडत असल्यामुळे नागरिक हैराण झाले असून या ठिकाणी एखादी पोलीस चौकी निर्माण व्हावी अशी नागरिक मागणी करत आहे. सदर घटनेचा पंचनामा सातपूर पोलिसांकडून केला असून पुढील तपास सातपूरचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली सतत चालू असतो.
आम्ही घरामध्ये बसलो होतो जेवण करायला, एवढ्यात ते पोरं बाहेरून शिव्या देत होते. हे काय वरती बसला म्हणून घरामध्ये बाहेर ये म्हणे, शिव्या असे घाणघाण शिव्या देत होते. मग मी बाहेर गेलो, दरवाजा खोलून गेट खोललं. त्याच्यानंतर मग त्यांनी परवा असं बोलले, तर मग त्यांनी मला शिव्या दिले, तर मी पण त्यांना बोललो, का बरं शिव्या देताय काय म्हणून, असं तिथं तुम्ही तुमचं तुमचं तिकडे जाऊन शिव्या द्या. तर आम्ही ते म्हणते का तुला देतोय आम्ही, तुम्ही काय करणार आहे? आणि तसंच बोलणं चालू होतं. आम्ही तिघंजण म्हणजे ते पुढचे बोलत होते आणि मागून दोघा जणांनी डायरेक्ट डोक्यामध्ये वीट मारले माझ्यावाल्या आणि एकाने पुढच्यानी म्हणजे पोटात तो चाकू मारणार होता, पण मी मधीतच हात घातला म्हणून माझ्या पोटात न लागता हाताला लागला माझा चाकू. नंतर त्यांनी पुन्हा दगडफेक करून मला मारलं. बाकी फक्त मी एकटा आणि माझी मिसेस आम्ही दोघं जणच घरी होतो, बाकी कोणी नव्हतं घरी, घरी पण नाही.
काय त्रास पहिले काय बोलले होते, काही वाद होता पहिले?
नाही, काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही. हां, त्यांचा आमचा काहीच वाद नव्हता. त्यांनी मी मी कधी बघितले पण नव्हतं त्या पोरांना. म्हणून दोन जणांना तिथं त्यांनी मारलं होतं. दोन तीन जणांना त्यांनी कंप्लेंट केली का नाही केली मला नाही माहिती, पण मला जे आता चाकूचा हल्ला केला त्यांनी, तर मी मी म्हणून मी पोलीस कंप्लेंट केली. आता पोलिसांचं हेच आहे का त्यांचा शोध करून त्यांचा काहीतरी बंदोबस्त करा कायदेशीर केलं पाहिजे. हीच माझी सातपूर पोलीस स्टेशनकडून मागणी आहे.
दिवसापासून
हे पाच सात दिवसापासून चालू आहे त्यांचं, कारण मला पाच सात दिवसापासून आढळलं म्हणून मी आपण बोलू शकतो. ते त्याच्या आधी असेल तर काही सांगता येत नाही, पण त्यांचं तर लई साथी चाललंय. ते पाच आठ पाच सात नऊ जण राहते आणि फुल दारू बिरू गांजा बिंजा पेलं असतं ते पोरं, तर त्यांना काही भान नसतं तो का पुढचे कोणी काय नाही. तीन चार दिवस झाले मागच्या फ्लॅटमध्ये त्याच्याकडं बांधकाम चालू आहे तिथं फक्त, तर तिथं तिथे येऊन ते पेन खा पिऊन खाऊन पूर्ण रात्रभर ते शिवागाळा करत राहतात. आता चार पाच दिवसापासून त्यांचं तेच नाटक चालू आहे. तर त्यातल्या लोकांना ते त्यांना कोणीला कोणी काही बोललं नाही, पण आपल्या काल त्यांनी डायरेक्ट आपल्या घरापाशी येऊन शिवाजा काळ घेतली, त्याच्यामुळे मी त्यांना बोललो तर त्यांनी डायरेक्ट माझ्यावर मारहाण केली. त्यांनी.
आता सातपूर पोलीस काय मागणी?
काहीच नाही, लवकरच्या लवकर त्यांना अटक करणं आणि मला न्याय करून न्याय मिळवून देणं.
काल ते भाजी घेऊन आले आणि ते पोरं दोन तीन दिवसापासून त्यांचा पाठलाग करत होते आणि काल ते घरात आले आणि त्यांनी शिव्या देऊन त्यांना बाहेर बोलवलं. बाहेर बोलवल्याच्या नंतर त्यांनी चाकू पोटाला लावला आणि पैसे काढून घेतले त्यांच्याकडून. ते पोटाला न लागता त्यांनी हातमध्ये घातलं तर त्यांच्या हाताला चाकू लागला आणि त्यांनी दगड फेकून मारले, डोक्याला पण लागले, पाठीला लागले आणि हाताला पण लागले त्यांच्या. त्यातच आम्ही त्यांना दवाखान्यात उचलून नेलं. मग तिथून त्या डॉक्टरांनी इथं आणलं.
जरा रोज आहे त्यांचा वाला, रोज येते ते,
आणि रोजचा त्यांचा त्रास आहे शिव्या गाळ्यांचा रोजचा.
रोज येते दारू पिऊन.
ते रोज सकाळपासून जे राहतात तर रात्री बारा एक वाजेपर्यंत त्या लोकांचा शिवेगाळ चालू राहते.
संध्याकाळी बारा वाजता
पंधरा हजार रुपये
हा, आणि खिशातले पैसे पण काढून घेतले त्यांनी पंधरा हजार रुपये.
पैसे काढून पैसे काढून घेत.
तुम्हाला सातपूर पोलीस पोलीस चौकीकडून काय मागणी आहे? आतापर्यंत
पोलीस चौकीच व्हायला पाहिजे, न्याय
म्हणजे आम्हाला न्याय भेटला पाहिजे, त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे.
पोलीस रात्रीपासून येईल.
आणि रात्रीपासून नाही आले ते, आत्ता येऊन गेले ते.
येईल नाही, येऊन गेले. आणि पोलीस चौकी व्हायला पाहिजे तिथं.
आम्ही रात्रीपासून दोन कंप्लेंट दिली, ऑनलाईन पण दिली आणि ऑफलाईन पण दिली.
हं. तिथं जागेवर पोलीस चौकी झाली तर टेन्शन नाही राहणार आम्हाला बी सगळ्यांना.
काहीतरी सोय तिथं पण झाली पाहिजे. आज आमच्यावर झालं, उद्या कोणावर पण होऊ शकतं ना असं.